नमस्कार. सुभेदारांच्या घरात सून म्हणून आलेल्या अश्विनच्या बायकोला आता कायमस्वरूपी चांगलाच धडा शिकवण्याची जबाबदारी जणू आता सायलीने स्वतःच्या खांद्यावर घेतलेली असते. कारण या सायलीला माहितीच आहे की प्रिया कशी आहे. कारण प्रियाला अगदी लहानपणापासून सायली पाहत आली आहे. सायली स्वतःशी बोलत असते, आता मात्र यापुढे माझ्या कुटुंबाला यापुढे या प्रियापासून अजिबातही त्रास होऊन द्यायचा नाहीये मला. कारण या प्रियाने आत्तापर्यंत माझ्या या कुटुंबाला प्रचंड त्रास दिला आहे. असं बोलत आता सायलीने जणू प्रियाविरुद्ध एक वेगळ्या प्रकारचं बंड पुकारलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता प्रिया थेट अस्मिता आणि कल्पना या दोघांना त्रास देण्याचा प्लॅन बनवत असते. पण नेमका तिचा प्लॅन सायलीने उधळून लावलेला असतो आणि सगळ्यांसमोर उघड केलेला असतो. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, सायली प्रत्येक वेळेला तू माझ्या आड येण्याचा प्रयत्न करतेस, पण लक्षात ठेव, एके दिवशी माझं डोकं फिरलं ना तर मात्र तुला मी ठारसुद्धा मारू शकते. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, आलीस ना तुझ्या खऱ्या अवकातीवर, मला माहितीच आहे तू कोणत्या हद्दपर्यंत जाऊ शकतेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट प्रियाने धावत येऊन सायलीचा गळा धरलेला असतो आणि प्रिया म्हणत असते, आता तर तुला मारूनच टाकते मी. प्रत्येक वेळेला मी नवनवीन प्लॅन तयार करत असते आणि त्या प्लॅनमध्ये खोडा घालण्याचं काम तू करतेस का? जोपर्यंत तुला आता मी देवाघरात पाठवत नाही ना तोपर्यंत माझा कोणताच प्लॅन सक्सेस होणार नाहीये हे माझ्या लक्षात आलंय. त्यावर लगेचच आता सायली जोर लावून शेवटी त्या प्रियाला जवळच्याच एका टेबलावर ढकलून देते आणि सायली बोलत असते, काय ग, काय वाटलं तुला, मी कमजोर आहे? आत्तापर्यंत मी फक्त तुला विरोध केला नाही कारण हिंसा हे चांगलं नाही, पण शेवटी माझं डोकं फिरलं ना तर मात्र मी शांत बसणार नाही. आता तर तू गेलीस तेल लावत. असं म्हणत आता सायलीने थेट बाजूलाच असलेला जाडजूड फ्लॉवर पॉट उचललेला असतो आणि दे दनादन या प्रियाला फटके द्यायला सुरुवात केलेली असते. प्रिया लगेचच बोलत असते, सायली काय करतेस तू हे, अशा पद्धतीने वागणार आहेस का तू माझ्याशी? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अगं तुझ्यासारख्या लोकांना याच पद्धतीची भाषा कळते, मला सांग का वागतेस तू असं? या घरात राहून तू याच घरातल्या लोकांना संपवायचा विचार तुझ्या मनात येतो तरी कसा? त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, सायली सायली माझी कॉलर सोड. त्यावर लगेचच सायली म्हणत असते, आधी मला सांग तू सुधारणार आहेस की नाही, नाहीतर इथल्या इथे तुझं थोडसा फोडून टाकते मी. आणि अशातच आपण पाहतोय आता सायलीला शेवटी ही प्रिया म्हणत असते, लाव ताकद, बघूया आज कोण जिंकतंय. असं म्हटल्यावर आता सायलीने प्रियाची गचांडी तर धरलेलीच असते आणि लगेचच आता सायली बेडरूममधून तिला खेचत फरफटत शिडीवरना थेट आणून खाली हॉलमध्ये टाकते. अचानकपणे आता प्रियाला समोरच्याच टेबलावर आपटल्यामुळे प्रियाच्या टेबलामुळे आवाज झालेला असतो आणि घरातले सगळे तिथे जमतात. त्यावर आता सायलीला थेट कल्पना म्हणत असते, काय गं सायली, काय झालंय, या प्रियाला का धोपटतेस तू? त्यावर लगेचच सायली म्हणत असते, आई हिचं रोजचंच नाटक सुरू आहे, आपण रोज हिला सैल सोडतो ना, पण आज मात्र हिला सैल काय, हिला चांगलं बांधून मारणार आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, बघितलं ताई, ही तुमची सायली ना तुमच्या लाडावलेल्या प्रेमामुळे प्रत्येक वेळी माझ्यावर हात उचलण्यापर्यंत हिची मजल जाते. हिला समजून ठेवा, जर माझं डोकं फिरलं ना तर मी काहीही करू शकते. माझ्या अश्विनला जर कळलं ना की अशा प्रकारे वागते माझ्याशी, तर अश्विन तर हिला भीक घालणार नाही. असं म्हटल्यावर मागून आलेला अश्विन म्हणत असतो, प्रिया थांब, काहीही बोलण्याआधी विचार कर, खरंच मी तुझ्या बाजूने असेन का? कारण तू किती क्रूर कर्म आहेस ना मला चांगलंच माहिती आहे. मला हे सगळं माहीत असतानाही मी तुझ्याशी लग्न केलं का, तर मला एक कुठेतरी छोटासा विश्वास होता की लग्नानंतर तू सुधारशील, पण तसं काही होताना दिसत नाहीये, तर उलट तुझ्यामध्ये राक्षसी वृत्ती वाढतानाचं चित्र दिसतंय. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, अश्विन चार चौघामध्ये स्वतःच्या बायकोला कसं तोंडघशी पाडायचं याचे क्लासेस बाहेरनं घेऊन आलायस का तू? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, काय बोललीस तू? आणि अशातच आता अश्विन थेट या प्रियावर धावून जात असतो. त्यावेळेला आता सायलीने अश्विनला थांबवलेलं असतं आणि सायली म्हणत असते, नाही हा नाही अश्विन भाऊजी, तुम्ही हात उचलायचा नाही, उद्या तुम्ही हात उचलला म्हणून तुम्ही बदनाम व्हाल, पण लक्षात ठेवा तुमच्या बाजूने मी हिच्यावर हात उचलू शकते, हिला चांगलंच थोबडवू शकते, तुम्ही काही काळजी करू नका, सांगा मला किती मारायचं हिला? असं विचारल्यावर आता थेट सायलीला प्रिया म्हणत असते, काय काय माझ्या नवऱ्याचे कान भरतेस तू? हा, माझ्या नवऱ्याचे कान भरतेस? लक्षात ठेव, तू माझ्या नवऱ्याला अशा पद्धतीने फितवू शकत नाहीस, तो माझा नवरा आहे, तुझा नवरा तुझ्याकडे आहे ना, तू त्याच्याकडे जा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सायली म्हणत असते, असं अगं लाज वाटते का तुला? अश्विन भाऊजींशी लग्न करण्याआधी तू माझ्याच नवऱ्याच्या मागे लागली होतीस आणि त्यावेळी तुला हे देखील माहिती होतं की माझं त्यांच्याबरोबर लग्न झालंय आणि तरीही तू किती प्रयत्न केलेस ग, मी असताना मी नसताना देखील त्यांच्या जवळ जाऊन अगदी त्यांच्याशी फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करायचीस, पण माझ्या नवऱ्याने कधीही तुला भीक घातली नाही. अगं लाज आहे की नाही थोडी तरी? हे सगळं हो नाही, या घरात तू पुन्हा एकदा अर्जुन तुझ्या ताब्यात यावा त्यासाठी तू अश्विन भाऊजींशी लग्न केलंस, हे काय मला कळत नाही का? त्यावर लगेचच आता प्रियाला थेट अश्विन म्हणत असतो, अशा पद्धतीने जर तू वागणार असशील ना तर आत्ताच्या आत्ता मी तुला या घरातून हाकलून देतो, नको मला तुझ्यासारखी बायको. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया रडण्याचं नाटक करू लागते. ती म्हणत असते, अश्विन असं काहीच नाहीये, प्लीज या सायलीवर विश्वास ठेवू नकोस, खरंच सांगते माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि तुझ्याशिवाय मी इतर कोणाचा विचार देखील करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, अगं गप्प बस खोटारडे, मला तुझं खरंच या आधीचं सगळं माहिती होतं, पण शेवटी मी मनात ठरवलं होतं की लग्नानंतर माणसं बदलतात, पण तसं काहीच होताना दिसत नाहीये. असं बोलून आता अश्विन रडू लागतो. त्यावेळेला थेट मागून आलेल्या आता प्रतापने अश्विनला जवळ घेत म्हटलेलं असतं, रडू नकोस, त्यापेक्षा हिला फटकावून बाहेर काढ. असं म्हटल्यावर अश्विन म्हणत असतो, बाबा अगदी बरोबर बोलताय तुम्ही आणि माझ्या मनातलं बोलताय. रविराज काकाची मुलगी म्हणून आत्तापर्यंत आपण हिला खूप फेवर दिलं, पण अशा मुलीला आपण आपल्या घरात ठेवणं म्हणजे आपल्याच पायावर कुदळ मारून घेण्यासारखं आहे. आणि अशातच आता अश्विनने सोफ्यामागील दांडका उचलून काढलेला असतो आणि त्या दांडक्याच्या मदतीने आता तो म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता दांडक्याचे फटके खाण्याच्या पलीकडे तुझ्याकडे कोणताच पर्याय नाहीये. जर फटके खायचे असतील तर इथेच थांब आणि नसतील खायचे तर आता मागच्या पावलांनी मागे चालती हो. त्यावर लगेचच आता प्रिया रडण्याचं खूप मोठं नाटक करत असते, खरंच मी काही नाही केलंय, मला असं नका करू. त्यावर लगेचच आता पूर्णाजी बोलू लागते, आज माझा निर्णय अंतिम आहे, या पोरीला आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर फेकून द्या. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया खूपच घाबरते. ती बोलत असते, पूर्णाजी असं काय बोलतेस तू, अगं नात आहे मी तुझी, अगं तुझी मुलगी प्रतिमा तिचीच मुलगी ना मी. त्यावर आता थेट सायली म्हणत असते, थोबाड उचकटून असं बोलूच नकोस, कारण मला माहिती आहे माझ्या प्रतिमात्याची मुलगी तुझ्यासारखी असूच शकत नाही. असं म्हटल्यावर प्रिया थोडी घाबरते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी या प्रियाचं खरं सत्य बाहेर आलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.